जळगाव जिल्हा पोलीस दल पोलिस स्पोर्ट्स कराटे स्केटिंगच्या खेळाडूंची चमकदार कामगिरी. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्यामार्फत दरवर्षी शालेय क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात येतात. त्यामध्ये नुकत्याच धुळे इथं पार पडलेल्या विभागीय उशू स्पर्धेमध्ये पोलीस क्लासमधील कराटे खेळाडू मनस्वी तायडे सुवर्णपदक घेऊन राज्यस्तरीय स्पर्धेसाठी सलग तिसऱ्या वर्षी आपलं पद निश्चित केलं. दिनांक नऊ ते बारा ऑक्टोबर दरम्यान संभाजीनगर गोवरखेडा इथं होत असलेल्या राज्यस्तरीय उशू स्पर्धेत मनस्वीची निवड झाली. तसेच शालेय कराटे व स्केटिंग स्पर्धेमध्ये देखील विभागीय क्रीडा स्पर्धेसाठी पुढील खेळाडू यांची निवड झाली आहे. कराटे कौस्तुभ जंजाळे, कार्तिक शिंदे, महेश वाघ, श्रेयश परदेशी, कुणाल बाविस्कर, नितीन भोसले, संकेत पवार, आदिती खंगार, आराध्या तोडा, नेहा अहिरराव, मानसी सूर्यवंशी, निशू कोळी, प्राची पाटील, मान मानवी पाटील, साक्षी बाविस्कर, प्रांशी सोनवणे, मनस्वी तायडे यांची पुढील विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. स्केटिंग कार्तिक चौगुले व कौस्तुभ चौगुले, श्रवण महाले, मानसी चौधरी, तेजल सूर्यवंशी, मानसी सूर्यवंशी यांची पुढील विभागीय क्रीडा स्पर्धेत निवड झाली आहे. सर्व विजयी खेळाडू यांना जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, पोलीस उपअधीक्षक अरुण आव्हाड, नितीन गणापुरे, पोलीस उपविभागीय अधिकारी जळगाव भाग पोलीस निरीक्षक संदीप पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता नारखेडे यांनी खेळाडूंना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच खेळाडू यांना प्रशिक्षक म्हणून अश्विनी निकम, जागृती काळे, राजेंद्र जंजाळे, स्वप्नील निकम, प्राजक्ता सोनवणे, प्रथमेश वाघ यांचं मार्गदर्शन लाभलं. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी भाऊसाहेब गामणे, अहिल्यानगर.